नमस्कार, आपण सर्व एक होऊयात, कारण की तुम्ही मला सबस्क्राईब करा. मी एक बॉक्समध्ये तुमच्या नावाची चिठ्ठी टाकेल, चिठ्ठी निघाल्यावर तुम्हाला एक बक्षीस मिळेल. तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि पुढे पुढे पाहत राहा आमचं चॅनल. तो आपले अंक, Marathi अक्षर, इंग्लिश लेटर 16 ते 20 पर्यंत बाकी होते, म्हणून आपण तो अर्धाच व्हिडिओ केला 11 ते 15. तर आज आपण बघूया 16 ते 20 पर्यंत. तर तुम्ही बघा इंग्लिश मराठीमध्ये. हे बघा, आता 16 लिहितोय, 16, 17, 17, 18, 18, 19, 19, 20.
लक्ष द्या. 16, 17, 18, 19, 20.
16, 17, 18, 19, 20.
आलं का लक्षात? 20 इंग्लिश मध्ये बघू. हा, आता 16ला काय म्हणता रे? 16ला
60, 60, 60, 70, 70.
कसं लिहिता? 17ला, 17ला 70. हा, आता हे काय झालं? अंक झाले.
अंक Marathi.
हे काय आहे?
अंक.
अंक आहे. आणि हे काय आहे?
Marathi.
हे
Marathi अक्षर.
अक्षर.
Marathi.
हे काय आहे?
अक्षर.
अक्षर. हा, हे Marathi अंक आहे आणि हे अक्षर आहे.
अक्षर.
तसं हे इंग्लिश अंक आहे, इंग्लिश अंक आहे.
अंक.
आणि इकडे अक्षराला इंग्लिश मध्ये काय म्हणता?
लेटर.
लेटर. अक्षराला इंग्लिश मध्ये काय म्हणता?
लेटर.
लेटर. इंग्लिश.
लेटर.
तर आपण ते लिहू आता. हा, आता बघा, आपण अंक घेतली मराठीमध्ये, अक्षर घेतली मराठीमध्ये, हा, तसंच अंक घेतली इंग्लिश मध्ये, हा, आणि इंग्लिश मध्ये अक्षराला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? लेटर. तर आपण आता लेटर घेऊ. हा, लेटर. आता सर्वांनी लक्ष द्या, समोर द्या. ए बाळ, वही बंद कर, समोर लक्ष द्या. आता बघा, 6 ची स्पेलिंग काय? 16 कसं लिहिता मी तुम्हाला सांगतो. हा, SIX. हा काय झाला? 6 झाला, बरोबर? 6 झाला ना? हा, मग याला फक्त टीन जोडायचा, TEEN, 16. सोपं आहे का नाही?
O.
हे बघा, TEEE झाला का 16? तसंच 17, 17 पण तसाच. आता 7 ची स्पेलिंग तुम्हाला माहिती आहे, 17 ची माहिती नाहीये, पण 7 ची माहिती आहे ना? 7 ची स्पेलिंग माहिती आहे ना सर्वांना? तर मग तिला पुढे काय जोडायचं? फक्त टीन, TEEN. आलं लक्षात? समोर लक्ष द्या. हा, आता बघा, 17 ची स्पेलिंग बघतोय आपण. 16 ची कशी बघितली? 6 नंतर टीन जोडून 16. सोपं आहे का नाही? अवघड आहे का?
O.
आपण करतच नाही म्हणून आपल्याला अवघड जातं. आलं का लक्षात?
O.
आता इकडे लक्ष द्या, मी 17 ची लिहितो. हा,
S
S बरोबर. कोण बोललं यस? मस्त, very good, very good.
E E N E V V E N
S E V E E
N N N
N
N.
N.
आता SEVEN कशाची स्पेलिंग रे? 7.
70 T 620
त्याला फक्त पुढे काय जोडायचं आहे? टीन जोडायचं आहे. मग काय होऊन जाईल ते? 17. बघा, T double
T E N N N.
E double E N N
N काय झाला? 17.
70.
आलं का लक्षात?
हो सर.
सोपं आहे ना?
हो.
आता तुम्हाला 18 ची सांगायची, कशी तयार करणार? 8 ची स्पेलिंग कोणा कोणाला येते? सर्वांना येते. Very good. तर मग आता पुढे बघा, हा, पुढे मी सांगतो ना, 18 ची बघायची आपल्याला.
E
सांग बरं का पहिला अक्षर.
E
बरोबर, E
E I
R
I G E I G
G
S R T
H T.
T
कशाची स्पेलिंग आहे? 8 ची स्पेलिंग आहे.
8 8
कशाची आहे?
T
8 ची स्पेलिंग आहे. तर मग त्याला फक्त पुढे टीन जोडायचं आहे आपल्याला. काय जोडायचं आहे?
T T double E N
बरोबर. मग आता शेवटी टी तर आहे रे, आपल्याला टीन जोडायचं आहे ना, टीन जोडायचं आहे, बरोबर.
double E
W
एक मिनिट ऐक ना, मी काय सांगतो. 7 बघा, आधी काय लिहिलं आपण? 6 लिहिला, नंतर ही 6 ची स्पेलिंग झाली. आता आपल्याला 16 लिहायचं आहे म्हणून आपण डायरेक्ट टीन जोडला, TEEN. झाली का 16?
हो सर.
झाली का नाही? तसंच 7 ची, 7 ची कशी? SEVEN काय झाला? 7. मग आता त्याला टीन जोडला का काय होऊन जाईल?
T
70
17. बघा, जोडला का? 17.
70
आता 8 लिहिला आपण. हा, ही कशाची स्पेलिंग आहे? EIGHT, 8 ची. मग तिला आपल्याला टीन जोडायचा आहे, बरोबर.
double
पण इथं टी तर आहे ऑलरेडी, मग फक्त double E
double E N
double
double E
double E N N
E N
N झाली का 18?
हो सर.
फक्त डबल ई एन जोडलाय आपण, 18 ची स्पेलिंग तयार होऊन जाते. आलं का लक्षात?
हो सर.
एकदम हसत खेळत शिकायचं, कळलं का?
9
बरोबर स्पेलिंग झाली का?
हो सर.
हा, आता 19 ची सांगा बरं पहिलं अक्षर.
हो.
90 M M
पहिले कशाची स्पेलिंग घ्यायची आपल्याला?
N N N
पहिले कशाची स्पेलिंग घ्यायची? N. पण कशाची? 19 ची. पहिले 9 घ्यायचं आहे ना, मग 9 ची स्पेलिंग सांगा. N
I
I
I N N I N
N T E
N
N I N E.
E 9
कशाची स्पेलिंग झाली रे ही? 9 ची.
9
मग त्याला टीन जोडला का?
90 double
Ganesh आला नाही का सत्यजित?
90 double T
19 झाली का 19 ची स्पेलिंग?
90 हो सर.
हा, सोपं आहे ना?
हो. T W E 20
आता काय उरलं आहे?
10
20
20. आता 20 ची स्पेलिंग कशी लिहाल?
T double नाही sir, T W T W E N
T D double T W
हा, आता बघा, 2 ची स्पेलिंग TWO
N
O
येते. कशाची? 2 ची येते, बरोबर का? मग आपल्याला 20 ची लिहायची ना, ती कशी लिहिता बघा.
T W W E
T W O T
T
W
W
W O लिहायचा ना.
O E
20, E चा उच्चार होतोय का?
T E T 20
20 T होतोय ना?
T N E T
E बघा, E E
D E T T
सांग सांग सांग. N N अजून बरोबर.
T 20 20
N T Y.
Y Y.
Okay, ही झाली 20ची स्पेलिंग.
20. तर अजून स्पेलिंग आहे ना त्याची.
मग आता बघा, पाठ होत नाही ना आपल्याकडनं, या स्पेलिंग पाठ होत नाही ना, मग 1 ची येते, 2 ची येते, 3 4 5 6 7 8 9 10, 10 पर्यंत तुम्हाला स्पेलिंग येतात, बरोबर?
9 10.
खूप झाल्या, पूर्ण झालं. डायरेक्ट 10 पर्यंत आल्या म्हणजे 100 पर्यंत येतात. कसं काय मी सांगतो. आता फक्त पहिले 16 लिहिताना 6 ची लिहून घ्यायची, त्याला 3 जोडून द्यायचा, काय झाला? 16. 7 ची लिहून घ्यायची, त्याला 3 जोडून द्यायचा, काय झाला? 17.
16. 17.
काय झाला?
17.
17. आता 8 ची लिहून घ्यायची आधी स्पेलिंग, नंतर 3 जोडून द्यायचा, काय झाला?
18.
18, 19, 20.
20.
आलं का असं लक्षात? अशा प्रकारे तुम्ही लिहा लवकर.
जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, कारण कदाचित ह्या लकी ड्रॉमध्ये तुमचाही नंबर लागू शकतो, त्यामुळे तुमच्याही नावाची चिठ्ठी असू शकते. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. मी लगेच तुमच्या बॉक्समध्ये चिठ्ठी टाकतो.